आज आपण बघूया कारल्याची भाजी. नमस्कार. कारली घ्यायची आहे, पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ जरा जास्तच घालायचं आहे. थोडं जास्त मीठ घातल्याने कारल्याचा कडूपणा कमी होतो. अशी छोटी छोटी कारली घ्यायची आहे. मागच्या आणि पुढच्या साईडनी कापून घ्यायची आहे आणि मधून चार कापा करायच्या आणि ते मिठाच्या पाण्यात भिजत घालायचे. पंधरा ते वीस मिनटं असं केलं तर चाल चालणार आहे. अशी उभी चिरून घ्यायची, त्याच्यात चार कापा करून, दोन झाले तरी चालतील, तसं काही नाही. वाटण्यासाठी साहित्य घ्यायचं आहे. खोबरं, शेंगदाणे, कोथिंबीर, टोमॅटो हवा असल्यास घालायचा, मिरची आणि अद्रक, छोटंसं अद्रक. फोडणीसाठी घ्यायचे जिरे, मोहरी, हळद, धना पावडर, कढीपत्ता, मीठ, लिंबू, मिरची उभे कापून घ्यायच्या आणि गूळ, एक वाटी गूळ. मग अशी भिजवलेली कारली आपण अशी पिळून घ्यायची. कारली पिळून घेतल्याने त्यातला कडवटपणा थोडा कमी होतो. कापलेल्या कारल्यामध्ये असा मसाला भरून घ्यायचा आहे. आपण जो वाटला होता मगाशी तो पूर्ण भरून घ्यायचा आहे, वांग्यामध्ये भरतो तसा, आणि थोडा वेळ तसाच ठेवून द्यायचा आहे. पूर्ण कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे.
सगळ्या कारल्यामध्ये मसाला भरून झाल्यावर पाच मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. फोडणीसाठी तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये मोहरी मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतरच मोहरी तडतडल्यानंतरच त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे टाकायचे. जिरे कधीही मोहरी तडतडायच्या आधी टाकायचे नाही, नाहीतर ते कडू लागतात. कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर उभ्या कापलेल्या मिरच्या, यामध्ये मिरची आणि लिंबू तुम्ही जेवढं घालताल तेवढी भाजी टेस्टी होते आणि टिकायला पण चांगली टिकते. उभ्या कापलेल्या मिरच्या आहेत ह्या, जरा परतून घ्यायच्या. त्यानंतर टाकायचे लिंबू, बारीक तुकडे करून लिंबू टाकले. यातले लिंबू आणि मिरची टेस्टला खूपच छान लागते. परतून घ्यायचे. लिंबू आणि मिरचीचा स्वाद एकत्र होऊन द्यायचा चांगला. हळद टाकायची, हिंग टाकलं चवीपुरतं थोडंसं.
हा वाटणामधून जो उरलेला मसाला होता तो टाकलेला आहे. धना पावडर टाकलेली आहे. परत एकदा परतून घ्यायचं आहे. मस्त वास सुटले आहे. आणि जी भरलेली कारली आहे ती आपण एक एक करून सोडायची. परतून घ्यायचं आहे चांगलं. गॅस बारीक ठेवायचा आहे यावेळेस. शेजारीच मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण गार पाणी जर तुम्ही भाजीत टाकलं तर त्याची चव बिघडते. पाणी गरम झालेलं आहे. गरम पाणी त्यात टाकायचं. थोडीशी कारली जरा जाड आहे त्यामुळे थोडं जास्त पाणी मी टाकलेलं आहे. हलवून घ्यायचं परत एकदा आणि झाकण ठेवायचं आहे. झाकणावर नेहमी असं पाणी टाकायचं म्हणजे भाजी खाली जळत नाही, लागत नाही. तयार झालेली आपली भरले कारल्याची भाजी. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ आधीच टाकायचा नाही, भाजी उकळून झाल्यावर गूळ टाकायचा आहे. गूळ हा आपल्या चवीनुसार टाकायचा आहे.
ही भाजी टिकायलाही दोन तीन दिवस टिकते आणि ती मुरल्यानंतरच खरं छान लागते. परत एकदा हलवून घेतलंय. पुन्हा झाकण ठेवायचे आणि एक उकळी काढायची. तयार झाली आपली भरल्या कारल्याची वा भाजी. चला तर मग खाऊया भरल्या कारल्याची भाजी. तुम्ही पण करून बघा, आवडलं तर नक्कीच शेअर करा.